काय परिणाम होत नाही एक दिवसासाठी, काय बोला, बरोबर का नाही? नाव काय तुझं?
कुणाल प्रकाश रावते.
तुमचा काढू? अक्का घ्या रे, साहेबाकडून घ्या. साहेब काय लवकर भेटत नाही, भेटलं ना घ्या.
तोंडच नाही दाखवत, दाखव ना त्याला तोंड.
अरे माणूस हक्काचा, जो तो दिवाना आहे त्याचा. आज फेवरेट तो बनलाय, आज फेवरेट तो बनलाय. आमच्या पंकज गायकवाड सारखा नेता होणार नाही, आमच्या पंकज गायकवाड सारखा नेता होणार नाही.